नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. श्रोते हो, आयुष्य हे प्रवास आहे आणि त्यातील चढउतार हेच त्याचे सौंदर्य. आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक प्रसंगाला सामोरं जाणं हेच खरं जगणं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घडायचं ते घडणारच ही प्रेरणादायी कविता पाहणार आहोत. या प्रेरणादायक मराठी कवितेतून आपण दुःख, संघर्ष आणि अनिश्चिततेवर कसं मात करावं हे शिकतो. घडणं थांबत नाही, मग आपण का थांबू? माणूस कितीही प्रयत्न करतो तरी काही गोष्टी नियतीच्या हातात असतात. त्यात रडून काही बदलतं का? संकट येतात जातात, पण आयुष्य हे पुढेच जातं. थकलेले पाय आणि अनिश्चित वाट असली तरी आपण थांबत नाही, कारण आयुष्य कधीच थांबत नाही. संघर्षाचं आयुष्य असो किंवा आनंदाचे क्षण असो, दोन्ही अनुभवांमधून शिकणं हे गरजेचं आहे. या कवितेतून आयुष्याच्या प्रवासाची जाणीव होते. संकटांमधूनही आशेचा किरण शोधणं, जे मिळालं ते स्वीकारणं आणि पुढे जाणं हाच या कवितेचा संदेश आहे. चला तर मग या कवितेला सुरुवात करूयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आयुष्य कुठं थांबतं का? घडायचं ते घडणारच, घडल्याशिवाय राहतं का? घडायचं ते घडणारच, घडल्याशिवाय राहतं का? घडून गेलंच आहे, मग रडून काही होतं का? दोन दिवसांच्या दुःखासाठी कोणी जगणं सोडतं का? दोन दिवसांच्या दुःखासाठी कोणी जगणं सोडतं का? सगळे दिवस सारखे राहायला आयुष्य कुठे थांबतं का? किती आपले किती परके हे चेहऱ्यावरून कळतं का? किती आपले किती परके हे चेहऱ्यावरून कळतं का? सुटले कितीही हात जरी कोणी कोणावाचून मरतं का? अंधार दिसतोय चोहीकडे म्हणून सगळं संपतं का? अंधार दिसतोय चोहीकडे म्हणून सगळं संपतं का? थकले असतील पाय जरी आयुष्य कुठे थांबतं का? विसरून जावे ज्याला ते दुःख कोणी गिळतं का? विसरून जावे ज्याला ते दुःख कोणी गिळतं का? कितीही धावपळ केली तरी पाहिजे तेच मिळतं का? काय असेल भविष्य हे आधीच कोणास सांगतं का? काय असेल भविष्य हे आधीच कोणास सांगतं का? गेलेला क्षण पुन्हा येण्या आयुष्य कुठं थांबतं का? आयुष्य कुठं थांबतं का? तर श्रोते हो, आजची ही कविता तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि हा, तुम्ही जर Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.